ही आपली भाची स्वामीने. हाय कर, टाटा. हे बघा हे म्युझियम. हाय गाईज, इथला व्ह्यू बघा. ते एक तुझा फोटो पाहिला काय? मुलला होता तिथे, तू तुझ्यासारखाच दिसत होता सेम.
हा, मी फेमस झाला.
हाय गाईज, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण चाललो आहे औंध गावामध्ये एक म्युझियम आहे, तिथे आपण आता म्युझियम बघायला चाललो आहे. मला उचक्या लागतात, कोण आठवण काढते काय माहीत नाही.
माझ्या पप्पांची आहे.
काय?
पुढे चल.
मीच उतरतो.
<laughs>
उतर उतरा.
जाऊ तर चाल.
हे लायसन आहे काय?
नाही.
आमच्याकडे लायसन नाही.
पटकन पाय पोचतायत बाई, पाय पोचतायत बाई.
चाललो आम्ही.
हे बघ.
जायचं आहे का जंगलात?
चल, कुत्र्यांची गँग भेटेल फक्त तुला, जास्त काय नाही.
अरे.
गेलेलो आम्ही एकदा, मी आणि पप्पा शूटिंग काढायला गेलेलो शॉर्ट साठी. भाई तिथे गेलं.
हाय गाईज, आता आम्ही आलोय मंदिराच्या इथे.
हा मयुरी,
म्युझियमचा रस्ताच आहे हा. इकडनं चढत चढत वरती जायचं आहे.
अरे तो पायथा आहे.
अरे मेन मेन देवीची पावलं इथे.
हे चप्पल, मी चप्पल काढून चाललोय मी.
हे पोरा, हे निवड नारळ फोड. बायका फोडत नाहीत ना.
धर.
बाई, तुझं पोरग पडेल नाही इथं.
पुढे याच्यावर ना?
धर जरा याला. तो लांब लांब पाय टाकून चढतोय.
पुढे
नाही फुटला.
ये बाई, तुटला पण नारळ फुटला.
ए, तसं नाही, उलटा कसं पकडलाय? त्याला पण माहिती नाही, त्याला म्हणून आम्ही बघितलं.
हा प्रेम, हा मेन ब्लॉगर पार्टी. हे हे कोणी ठेवलं असं?
स्वामींची मूर्ती अशी.
वाढले ना म्हणून ती तशी ठेवली.
चला.
विसर्जन नाही केलं.
चला.
हे घे.
चालू कर.
चालूच आहे.
हाय गाईज, ही आहे मयुरी मावशी.
तू पुढे जा.
हाय.
हाय गाय, ही आहे सोनू दीदी.
हाय. हाय.
ही आपली भाची स्वामीने. हाय कर, टाटा.
हाय.
<laughs> आता मयुरी मावशी सांगेल आपल्याला कुठे चाललोय आपण.
सांग ना पुन्हा. मुझे कुठे?
प्लस शिड्या आहेत बोलतात. 24 नाही, आम्ही काउंट करत चाललो आहे. 25, 26, 27.
मी पकड ना, मला पकड ना. मग मला कसा पकडतो? मी आहे की. आता मग शिवाय
हा मम्मा,
दमली मी. अजून एवढं दादर चढायचे.
मम्मी दमली एवढ्याच.
मला जेवण झाल्यावर कुठे मी जात नाही. जेवण बसते मी.
अजून अर्धा पण नाही झालंय.
अरे जेवली आहे म्हणून. जेवण झाल्यावर मला नाही जमत.
चाललो आपण. हा कुठे? धावत जा, धाव पळ.
असेल मे बी.
चला म्युझियम.
हे बघ.
एवढ्यावरच एवढं चालूनच दमले सगळे.
दमलेत सगळे. हा बा, स्टॅमिना नाही.
दमले आम्ही लोक.
खूप दिवसांनी आम्ही आलोय.
करताना भारी.
बनवलेच तसा. कोण बोललं?
आम्ही बिस्किट खातोय, बटॅटो चिप्स वाले बिस्किट खातोय.
नाही सांगितलं. कोण बोललं?
पडलं.
हत्ती येऊन पाणी.
त्यात बसेल का तरी तोंड?
रनिंगसाठी भारी आहे.
ना बाबा.
रनिंग जॉगिंगसाठी मस्त आहे. हाय गाईस, तुम्ही हा व्ह्यू बघता बघा, व्ह्यू बघा. आता आपल्याला अजून थोडं वरती जायचं आहे. वरती वरती गेला अजून खूप एकदम मस्त दिसेल एकदम वरती गेल्यावर. हा वाघ बघतोय बघतोय.
येऊ का?
या श्रेयस पण आलं इथं. वाघाचं नाव काय?
मला थोडी माहिती असं स्पेसिफिक नाव थोडी असतं त्याला. वाघीण आहे ती.
यो हे बघा व्ह्यू बघा.
परिसर पाहण्यासारखा आहे.
तर आता आता आपण आलोय थोडं वरती. तर अजून किती वरती जायचं माहीत नाही, ते बघू शकता.
हा दाखव, कोण ओळखीचा असेल एखादा आदित्य विदित्य.
कोण नाही बघ.
तर आम्ही आता आलोय मंदिरात, मंदिर बोलतो सॉरी, म्युझियमच्या इथे आलोय. तुम्ही इथे बघू शकता,
हे बाई मोठं.
हे इथे म्युझियम दिसतंय तुम्हाला. म्युझियमच्या आतमध्ये रेकॉर्डिंग करायला अलाउड नाही.
A few moments later.
Hi guys, तर आपलं आता म्युझियम बघून झालेलं आहे. म्युझियममध्ये खूप काही गोष्टी आहेत बघण्यासारख्या, तुम्ही येऊन बघा इथे. आता इथे गार्डनमध्ये आलो आहे थोडा, तुम्ही बघू शकता. मम्मी बसले तिकडे, तेव्हा मम्मीला आलाय कंटाळा. म्युझियममध्ये काय काय आहे?
खूप काय काय
तू काय बघितलं?
का आर्किटेक्चर, स्क्रिप्चर, वेपन्स,
हां,
फोटो मस्त.
आर्मरी आहे बरं.
तू काय बघितलं म्युझियममध्ये?
त्यांनी सगळं ते बघितलेलं आहे.
हां, काय बघितलं?
सगळं सगळं जे सगळं.
काय सगळं? ते एक तुझा फोटो बघितला काय? मुलला होता तिथे, तुझ्यासारखाच दिसत होता सेम.
हा, मी फेमस झाला.
हे तिथे आपण नाव टाकू येडादास.
मुल्ला
पण आपण झाडावरती माकडं बघतो, तर आज झाडावरती पहिल्यांदा मी मुलं बघतोय.
आम्ही लोक पांडा बनलो.
कोण आहे तू?
पांडा.
पांडा.
स्लॉथ आळशी जानवर.
आणि हा कोण आहे?
श्रेयश माने. अरे मी लॉकडाऊन वर चढायचो.
<laughs> मंकी.
लॉकडाऊन वर
लॉकडाऊन मध्ये भाई 2 वर्ष.
श्रेयस माने नाव आहे का तुझं? पांडा.
नाही नाही.
हा पांड्या.
पांड्या.
हे भूमी.
हाय.
हाय. स्वामी झोका खेळती माझे पिल्लू.
मग आता मला
<laughs>
आमचं बाळ सगळ्यात लहान.
पडायची.
नाही पडत, नाही पडत.
हाय गाईज, इथला व्ह्यू बघा.
काय
वहिनी झाली.
समजलं मला ते.
पाऊस भरलाय तिकडे.
म्युझियम कसं वाटलं?
एक नंबर,
एकदम मस्त.
हा,
एक नंबर.
मावशीने मगाशी सांगितलं ना म्युझियम मध्ये काय काय बघितलं.
अरे बोल ना.
गपरे सागर.
सगळे महाराजांचे सगळे जुने महाराजांचे सगळे फोटोज आहेत, चित्र काढलेली आहेत, पेंटिंग आहे
मावशी मावशी लाजते कॅमेऱ्यामध्ये यायला. हा, आणि
हसती जनता आहे.
त्यांची. काय ते हत्तीच्या दातांपासून बनवलेले आहेत काय काय वस्तू.
हा
संग्रहालय आहे म्हणजे असं बोलायला गेलं तर. त्यांचे चिलखत आहे, तलवारी आहे, ढाल आहे, त्यांचे कपडे जुने पुराणे त्यांचे काय असतील ते.
हा,
बस एवढंच आहे, दुसरं काय नाही बघण्यासारखं.
इथे तुम्ही समोर बघू शकता, पाऊस पाऊस पडायला पाहिजे, मस्त अजून वाटेल. हाय गाईज, आम्ही आता चाललोय बाळूमामांच्या मंदिरात, जे आहे औंध गावामध्ये. ते बघू शकता,
बाबा जीव काढते मी.
दमली.
दमले काय, गुडघा दुखायला लागला.
हा हा हाय मामरे.
मंदिर किती लांब आहे ते बघ.
चल चल येते.
पाणी
हो, देते देते. चल पाणी मंदिरात देते.
ठीक आहे. बाळ म्हणजे देव.
हो.
ए बाळा, तू ये की इकडे वर. पाणी पितो. ये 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 ये, भांडण लावतो.
तर तुम्ही आता बघितलं असाल आतमधून मंदिर. तर आता आपलं दर्शन आता झालं आहे. तुम्ही इथे बघू शकता, इथे एकदम एवढं निळं आकाश, पूर्ण मस्त व्ह्यू आहे. आणि या साईडला बघा, पूर्ण काळे ढग. आम्ही आता चाललोय घरी.
हॅलो हॅलो.
हाय गाईस, आता इथे माझ्यासोबत भूमी आहे. तर भूमीला पण विचारू काहीतरी. भूमी शाळेत जाते का? कशाला?
अभ्यास करायला.
हा,
अभ्यास करायला.
अभ्यास कशाला करते?
अभ्यास करायला.
अभ्यास कशाला करते?
शाळा शिकायला.
हा, शाळा शिकून काय करणार?
मोठी होणार.
आणि
आणि
विसरली. <laughs> हाय गाईस, आम्ही आता आलो घरी परत.
नको, तू चल घरी, पाऊस यायला लागला. पाणी आलेलं काय? तर पाणी आलेलं तुझ्या पाणी आलेलं. अगं थांब जरासं, मला पिलेलं दाखवते.
2 hours later.
Hi guys, आता मी झोपून उठलोय. आता जेवायला बसायचंय. भूमी, झालं का जेवण? हा हा,
हा.
हे इडा रसचं पण जेवण झालंय. हे जेवायला काय? जेवायला काय?
चपाती, आमरस आणि बटाट्याची भाजी.
आणि आहे आमरस आहे. झालं जेवण? इथं पण झालं, लवकर जेवले सगळे.
काय झालं रे?
विचारते बोल.
काय जेवायला?
व्हिडिओ चालू आहे.
हा.
आमरस दाखवा.
हे बघ आमरस.
आमरस. मम्मी बसते जेवते आता.
हा बोल.
इथे कोण
व्हिडिओ.
आणि कॉल आलाय कोण असतंय सागर तुला?
व्हिडिओ चालू आहे. आता मी पण बसतो जेवायला.
बरे. सागर.
हाय गाईस, तर आता जेवण वगैरे झालं, आता मी राऊंड मारतोय बाहेर. तर भूमी इथे सायकल चालवते. भूमी, विल्ली मार, विल्ली विल्ली मार.
उद्या आपल्याला पंढरपूर आणि अक्कलकोटला जायचं आहे, तर तो एक आपला उद्याचा ब्लॉग होईल. तर आता आपण आपला आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाकीचे व्हिडिओ आपण एन्जॉय करा. बाय.